कवठेमहांकाळमध्ये बिबट्याचे दर्शन. दरम्यान समजलेली माहिती अशी की कवठेमहांकाळ शहरातील जुन्या आगळगाव रस्त्यापासून हकेच्या अंतरावर असलेल्या मुकुंद सगरे यांच्या शेतामध्ये काल रात्री 2:30च्या सुमारास माती भरावयाचे काम सुरू असताना जेसीबी चालक रतन पुजारी बिबट्या दिसून आल्याची माहिती समजली. यावेळी स्थानिकांनी तात्काळ वन विभागाला ही माहिती दिली. दरम्यान बिबट्या हा वन्य प्राणी नागरिकांपासून दूर राहणे पसंत करतो. सहसा कोणावरही तो हल्ला करत नाही. नागरिकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. बिबट्या हा वन्य प्राणी कुठेही दिसून आल्यास कोणताही आरडाओरडा न करता तसेच दगड किंवा अन्य कोणत्याही वस्तूने मारहाण करण्याचा प्रयत्न करू नये किंवा सदर बिबट्या वन्य प्राणास कोणतीही इजा होणार नाही अशा प्रकारची काळजी घेतल्यास कोणावरही तो हल्ला करत नाही. तसे झाल्यास सदरचा बिबट्या हा वन्य प्राणी हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेती परिसरात काम करत असताना मोठ्याने आवाज करणे व मोबाईलवर मोठ्या आवाजाने गाणी लावल्यास सदरचा बिबट्या हा वन्य प्राणी आपल्या आजूबाजूला असल्यास दूर निघून जाईल. शेतीचे काम करण्यासाठी 2 ते 3 जणांचा ग्रुप करून हातामध्ये काठी घेऊन आरडाओरड करत जावावे. सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत कुणीही एकट्याने बाहेर पडू नये. लहान मुले व वयस्कर व्यक्ती घरात सुरक्षित असल्याची खात्री करा. रात्री पाळीव प्राण्यांना सांभाळा. बिबट हा वन्य प्राणी नागरिकांना निदर्शनास आल्यास तात्काळ वन विभागाशी पुढील नंबरवर संपर्क साधा. Shri R. R. Naik, mobile number 9881777659 किंवा 9511835570 आणि DS Bajbalkar 9096480435.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.